आम्ही आमच्या पक्षात काय करावं हे इतरांनी सांगण्याची गरज नाही, आम्हाला फुकटेच सल फुकटचे सल्ले नको असं स्पष्ट उत्तर उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी Rohit Pawar यांना दिले. राष्ट्रवादीमध्ये सूरज चव्हाणांच्या नियुक्तीवर Rohit Pawar यांनी टीका केली होती. Ajit Pawar यांचा पक्ष कोकणी नेत्यानं हायजॅक केल्याचं विधान Rohit Pawar यांनी केलं होतं. त्यावर उत्तर देताना Ajit Pawar यांनी काही लोक स्वतःला महाराष्ट्रातला मोठा नेता समजतात असं म्हणत Rohit Pawar यांची खिल्ली उडवली.
आम्हाला बाहेरून वाटतं की दादा हे प्रमुख आहेत त्या पक्षांचे, पण असं दिसतंय की त्या पक्षामध्ये काही एका कोकणातल्या नेत्याने त्या पक्षाला हायजॅक केलेलं आहे. ते अजितदादांचाच पक्ष आणि त्यातले काही आमदार घेऊन हे लोक सर्व बी जे पीमध्ये जातील. म्हणूनच काल तुम्ही जर बघितलं असेल की चव्हाण, Suraj Chavan ची नियुक्ती करत असताना दादा तिथं नाहीत, कारण दादांनी त्या गोष्टीचा विरोध केला होता.
आम्ही आमच्या पक्षात काय करावं हे बाकीच्यांनी फुकटचा सल्ला द्यायची गरज नाही, त्यांनी त्यांच्या पक्षाचं बघावं. काही काही कारण काय झालंय, एखाद काहींना असं वाटायला लागलं की आपण फारच मोठे नेते झालो आणि सगळा मक्ता त्यांनाच दिलाय महाराष्ट्राचा, असं वागायला लागलेत काही जण. ठीक आहे, जसा त्याचा तो अधिकार आहे, परंतु ज्यांनी त्यांनी आपला पक्ष सांभाळावा, इतर पक्षांच्यामध्ये नाक खुपसायचं कारण नाही.